मित्रांनो नमस्कार, मी आपला कृषी मित्र नारायण पाटील, मुक्काम पोस्ट ढोणवाडी, तालुका परतूर, जिल्हा जालना. तर मित्रांनो, sct वैदिक, ज्याला आपण सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी, जी आपण आपल्या तीन एकर कलिंगडासाठी जिचा आपण वापर केलेला होता, तर आपण बघू शकता मी सध्या माझ्या प्लॉटवरती उभा आहे. आणि शेवटची जी आपली ड्रिचिंग आहे तर एकरी दोन लिटर साईज चार्जर, दोन लिटर सॉईल चार्जर आणि एकरी सहाशे ग्रॅम असा क्वालिटी चार्जर असा आपण तिन्हीचं कॉम्बिनेशन आपल्या प्लॉटला देत आहोत मित्रांनो. तर अशा प्रकारे आपली शेवटची आळवणी आहे मित्रांनो. तर सध्या दुपारचे साडेतीन वाजलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता मिनिमम आपली साईज अडीच किलो ते शेवट चार किलोपर्यंत झालेले आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपला प्लॉट आहे. शंभर टक्के sct वैदिक, शंभर टक्के बेसल डोस आपण वापरलेला आहे. बघू शकता तुम्ही, साईज पण बघू शकता. दुपारचे साडेतीन वाजले आहेत मित्रांनो. आणि केमिकलचा केमिकलचे पूर्ण प्लॉट हे बसलेले आहेत मित्रांनो. तर सध्यामध्ये फक्त sct वैदिकचाच प्लॉट माझ्या भागामध्ये सक्सेस आहे. ग्रीनरी कॅनोपी बघू शकता तुम्ही. साडेतीनचा वेळ आहे, खूप ऊन आहे, एकोणचाळीस अंश सेल्सिअस असं टेम्परेचर आहे. बघू शकता लस्टर. अशा प्रकारे आपला शंभर टक्के sct वैदिकवरचा प्लॉट आहे मित्रांनो. तर सरासरी ॲव्हरेज किती येईल याचा अनुभव sct वैदिकचा नाही आपल्याला. बघू शकता फळ कुठे कुठे असे उघडे असल्यामुळे थोडं डाग लागण्याची शक्यता दिसत आहे. चला तर मित्रांनो, आता व्हिडिओ बनवतो आपण डायरेक्ट हार्वेस्टिंगच्या वेळेसचा व्हिडिओ लास्ट आणि बेस्ट व्हिडिओ आपला sct वैदिकवरती राहील. चला तर नवीन नवीन व्हिडिओसोबत एस सी टीची यशोगाथा आपण अशीच आपल्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करत राहू. चला तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.